आज दिनांक 13 रोजी सकाळी 11 वाजता स्वतः पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच police head constable Pandharinath Pawar, Batu Patil, Bharat Goralkar असे शासकीय वाहनाने पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीच्याद्वारे मुकेश दिगंबर पाटील, राहता गणेश रोड, हा सट्ट्याचे आकडे घेताना आढळून आल्याने 16,000 किमतीचा मुद्देमालसह हस्तगत करण्यात आला. असेच 13 रोजी रात्री 8 वाजता स्वतः पोलीस निरीक्षक संदीपजी पाटील तसेच police head constable Rahul Sonawane, Bhushan Patil, Mahendra Patil, Bharat Goralkar, Samadhan Patil, Ashutosh Sonawane, Pawan Patil यांना मिळालेल्या गोपनीय माहितीद्वारे चाळीसगाव हुडको भागातील नगरपालिका मंगल कार्यालय ओपन पत्र्याच्या शेडमध्ये जुगार खेळ खेळताना काही इसमांना पकडण्यात आले. त्यांच्याकडनं सुद्धा 22,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.